हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे सहीचं गुपित. कोल्हापूरजवळच्या एका गावी भोसले कुटुंब राहत होतं. तीन पिढ्यांचं एकत्र कुटुंब. आजोबा गणेशराव, त्यांचे दोन मुलगे अनिल आणि शंकर, आणि त्यांच्या बायका बाळं. एके दिवशी घरातल्या जुन्या अटाळीचं साफसफाईचं ठरलं. धूर, कोळी, जुन्या कपड्यांचे गठ्ठे आणि एका लाकडी पेटीत जुन्या कागदपत्रांचा ढीग सापडला. त्या पेटीत जमीन-जुमल्याच्या, सावकारीच्या आणि सरकारी काही कागदपत्रं होती. कागद वाचताना घरातील मोठी नात स्वरा, कॉलेजला शिकणारी हुशार मुलगी, एक कागद उघडते आणि तिचं लक्ष थबकतं. त्या कागदावर जमीन खरेदी-विक्रीचा करार होता आणि खाली सही होती, अनिल गणेश भोसले. स्वराला धक्का बसतो, कारण तो करार 1978 सालचा होता आणि त्यावेळी अनिलकाका फक्त 8 वर्षांचे होते. स्वराने लगेच अनिलकाकांना दाखवलं. ते स्वतःच थक्क झाले. हे कसं शक्य आहे? माझी सही आहे, पण त्या वयात मी लहान होतो. कुटुंबात हलचल माजली. आजोबांना विचारलं तर ते म्हणाले, मला तर असं काही आठवत नाही. शंकरकाका मात्र चिडून म्हणाले, काहीतरी फालतू जुनं कागद काढून तू सगळ्यांना डोकं खाऊन टाकते आहेस. कदाचित कुणीतरी नाव मिळतं म्हणून सही केली असेल. पण स्वराच्या मनात प्रश्नांची गर्दी होती. त्या सहीचं मिळतं-जुळतं स्वरूप, स्ट्रोक्स, सगळं जशाच्या तसं होतं. जणू आजचे अनिलकाका बसून सही करतायत. काही दिवसांनी स्वराला संधी मिळाली आणि तिने शेजारी राहणारे आता वयोवृद्ध जोशीकाका यांना विचारलं. त्यांनी आठवणी काढल्या. हो बाई, त्या काळात तुमच्या घरात काही जमीन विक्रीचे प्रकरण होतं. लोक सांगायचे की लहान मुलाच्या नावावर काही दस्तऐवज झालेत. पण खरं काय होतं ते कुणालाच माहीत नव्हतं. स्वराचं कुतूहल वाढलं. म्हणजे अनिलकाकांच्या नावाने काहीतरी केलं गेलं होतं, पण कोणी आणि का? अटारीतल्या पेटीत अजून शोध घेतल्यावर स्वराला एक छोटी वही मिळाली. त्यात घरातल्या खर्चाच्या नोंदी होत्या. पण एका पानावर काहीतरी विचित्र लिहिलं होतं. मुलाच्या सहीचा वापर केलाच तर कुणालाही कळणार नाही. मोठं झाल्यावर नाव पण त्या वयात नाही सुरक्षित आहे.
मोठं झाल्यावरचं नाव, पण त्या वयात नाही, सुरक्षित आहे. हे वाचून स्वराला रात्रभर झोप लागली नाही. ही वही आजोबांचीच हस्ताक्षरं असल्याचं ओळखलं. स्वराने धाडस करून आजोबांना थेट विचारलं. ते बराच वेळ शांत बसले आणि मग हळू आवाजात म्हणाले, "त्या काळात कुटुंबावर कर्ज होतं. काही जमीन गहाण ठेवावी लागली. पण मोठ्यांच्या नावाने केलं तर सरकारचे निर्बंध होते. म्हणून मी अनिलच्या नावाने करार केला. सही मात्र मीच केली. मला वाटलं, मुलाच्या भविष्यासाठी करतोय." स्वराला समजलं, आजोबांनी कुटुंब वाचवण्यासाठी हा धोका पत्करला होता. पण प्रश्न अजून उरला होता, सही इतकी जुळतीमिळती कशी? तपासताना एक गोष्ट स्पष्ट झाली. आजोबांची लिखाणशैली आणि अनिलकाकांची सही एकसारखी होती. अनिलकाकांनी नकळत वडिलांच्या अक्षरांचा ठसा घेतला होता. लहानपणी वडिलांना पाहून नक्कल करून त्यांनी सही शिकली. म्हणूनच वडिलांनी केलेली सही आणि नंतर अनिलकाकांची सही जवळजवळ हुबेहूब एकसारखी होती. जुन्या करारावरची सही प्रत्यक्षात आजोबांनी केली होती, पण ती काळानं पुढच्या पिढीत उतरली होती. संपूर्ण कुटुंब एकत्र बसलं. आजोबा रडत म्हणाले, "मी जे केलं ते चुकीचं होतं, पण त्यावेळी तोच एकमेव मार्ग वाटला. आज तुम्हाला सत्य सांगितल्यावर माझं मन हलकं झालं." अनिलकाकांनी त्यांचा हात धरला. "तुमच्या त्याच निर्णयामुळे आज आपण घर, शेत जपलंय. आम्ही तुमच्यावर रागावणार नाही." स्वरा हसली. तिने वही आणि जुना करार नीट बंद करून पेटीत ठेवला. तिच्या मनात मात्र एक मोठा धडा उमटला.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.